नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Nifty, bank Nifty, fin Nifty व निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला या चार इंडेक्ससोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असाच चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा अनेक विषयांची अतिशय विस्तृत अशी चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथेच ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व येणाऱ्या काळात इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला 49,375 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती, खालच्या बाजूची 48,950 ही इम्पॉर्टंट लेवल होती. आणि आज तुम्ही बघू शकता की आज आपल्याला जवळजवळ फ्लॅट ओपनिंग बघायला मिळालं. ओपनिंग नंतर थोडंसं सेलिंग आलं, आपल्याला ही जी सेंटर लाईन काढलेली होती 49,164 जवळ त्या लेवलचा सपोर्ट घेतला गेला आणि पुन्हा आपल्याला बाउन्स बघायला मिळाला. त्यानंतर ही जी वरची लाईन होती 49,375 ह्याच्यावर आपल्याला ब्रेकआउट आला. नंतर पुढचा एक तास 49,375 ला खालच्या बाजूला सपोर्ट घेत होता आणि वर 49,475 ला रेझिस्टन्स फेस करत होता. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्या प्रत्येक लेवलला म्हणजे जिथे जिथे मार्केट गेलं, खाली आलं, आपल्याला सेंटर लाईनला सपोर्ट घेतला, ही लेवल ब्रेकआउट केली, त्यानंतर खालची जी आपली वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती त्याला सपोर्ट घेतला आणि पहिलं टार्गेट वरच्या बाजूचं होतं त्याला रेझिस्टन्स घेतला. त्यानंतर ब्रेकआउट आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की बरोबर दुसऱ्या टार्गेटपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये तेजी झाली. जाताना वर गेलं तिसऱ्या टार्गेटपर्यंत, पण क्लोजिंग आपल्याला दुसऱ्या टार्गेटपर्यंत बघायला मिळालं. त्यानंतर सुद्धा एक तेजी झाली तिसऱ्या टार्गेटपर्यंत, पुन्हा एकदा थोडंसं सेलिंग आलं आणि फायनली आपल्याला तिसऱ्या टार्गेटच्या वर सुद्धा ब्रेकआउट मिळालं. त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ह्या टार्गेटचा सपोर्ट म्हणून अनेक वेळेला वापर झालेला आपल्याला लक्षात येतोय. आज अतिशय चांगल्या प्रकारे बँक निफ्टीमध्ये सुद्धा तेजी बघायला मिळाली. अर्थात निफ्टीमध्ये जास्त तेजी झाली आहे बँक निफ्टीच्या तुलनेत, मात्र बँक निफ्टीमध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारची तेजी आपल्याला आज अनुभवायला मिळाली. हे झालं बँक निफ्टीमध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण बघणार आहोत की येणाऱ्या काळात कशा प्रकारे होऊ शकते. तर त्याच्यासाठी आपण काय करूया की हे सर्व जे लेवल काढलेले आहेत ह्या लेवल मी काढून टाकतोय. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा बँक निफ्टीचा जो चार्ट आहे हा आपण वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. वीकली टाइम फ्रेममध्ये जेव्हा चार्ट ओपन करतोय त्यानंतर मी तुम्हाला थोडं झूम आउट करून दाखवतो की आपल्याला माहीत होतं की साधारणपणे कशा पद्धतीनं आपण मागे ह्याच्या आधी सुद्धा वीकली अनालिसिस करत असताना विचार करत होतो. तर त्यावेळेला मी तुम्हाला काही लेवल दाखवलेल्या होत्या. तर ह्या लेवलचा जर तुम्ही विचार केला तर तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या ज्या लेवल होत्या ह्या लेवल आपल्याला एक सपोर्ट रेझिस्टन्स म्हणून काम करत होत्या. आता जर तुम्ही बघितलं तर ह्यापूर्वी आपल्याला इथे काय झालंय, रेझिस्टन्स घेतला खाली आलंय, इथे काय झालं रेझिस्टन्स घेतला खाली आलं, इथे काय झालं रेझिस्टन्स घेतला खाली आलं, इथे काय झालं रेझिस्टन्स घेतला खाली आलं. त्यानंतर ह्या आठवड्याची ओपनिंग जर बघितली तर खूप गॅपअप ओपन झालं, त्यानंतर वर जाण्याचा सॉरी खूप गॅपअप ओपन झालं, त्यानंतर थोडंसं वर जाण्याचा 51,000ला आपण क्रॉस पण केलं होतं आणि त्यानंतर एक मोठं सेलिंग बघायला मिळालं, खूप व्होलॅटिलिटी बघायला मिळाली. म्हणजे एक ह्या आठवड्यात 51,000वरनं आपण डायरेक्ट 46,000 पर्यंत, जवळपास 46,000 पर्यंत खाली सुद्धा गेलो होतो आणि त्यानंतर पुन्हा रिकवर करत आपण 49,000 म्हणजे 50,000च्या जवळजवळ पोहोचलेलो आहोत. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ह्या आठवड्यात किती मोठी व्होलॅटिलिटी झाली. अशा वेळेला मी जे तुम्हाला सांगितलं होतं की इलेक्शनच्या रिझल्टच्या वेळेला आपण कशा पद्धतीनं ट्रेड करू शकतो, त्यात आपल्याला आता अनेक वेळेला हे शक्य होत नाही की अगदी योग्य वेळेला आपण प्रॉफिट बुकिंग करायचं, पण जर तुम्ही कॉल बाय केला असता तरी अतिशय उत्तम प्रॉफिट तुम्हाला झालं असतं आणि जरी तुम्ही पुट बाय करून ठेवला असता तरी देखील अतिशय उत्तम असं प्रॉफिट तुम्हाला ह्या दोन्ही ट्रेडमध्ये झालं असतं. तर हे झालं वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला बँक निफ्टीचा चार्ट काय सांगायचा प्रयत्न करतोय. आता आपण चेक करूया की डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय चित्र दिसतंय. तर त्याच्यासाठी मी बँक निफ्टीचा हा चार्ट डेली टाइम फ्रेममध्ये ओपन केलेला आहे. आता इथे काय झालंय बघा, एक खूप मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं होतं 4 तारखेला. त्यानंतर ओपनिंग जे आहे ते थोडं गॅप अप झालं, खाली जाण्याचा प्रयत्न झाला. इथे आपल्याला एक इनसाइड कॅन्डल बनलेली दिसते आणि ह्या इनसाइड कॅन्डलच्या आसपासच आपल्याला इथे गुरुवारी ट्रेड झालेला लक्षात आला. त्यानंतर काय झालं बघा, आज इथे ओपनिंग झाल्यानंतर, फ्लॅट ओपनिंग झाल्यानंतर थोडंसं खाली आलं. ह्या लेवलचा जो आपल्याला 49,050ची लेवल आहे, जी मी मागचे अनेक दिवस सांगतोय, मागचा पूर्ण आठवडा आणि ह्या आठवड्यात सुद्धा अनेक वेळा ह्या लेवलचा आपण चर्चा केलेली होती. तर त्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेतला गेला आणि त्यानंतर आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला आहे. आणि आपण हे जे एक छोटी कॅन्डल बनलेली होती त्याच्यावर आपण क्लोजिंग दिलेलं आहे. तर त्याच्यामुळे आता काय दिसतंय आपल्याला की जर आपण इथून वर जाणार असू आणि आजचा म्हणजे शुक्रवारचा हाय जर येणाऱ्या काळात ब्रेक होणार असेल तर आपण वर जात असताना आपल्याला पहिलं टार्गेट असणार आहे 50,500चं, त्यानंतर आपल्याला पुढचं टार्गेट असणार आहे ते म्हणजे 51,000चं. तर त्या दिशेनं आपली वाटचाल आता बँक निफ्टीमध्ये हळूहळू होताना बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात घ्यायची आहे. तर साधारणपणे आता ज्या पद्धतीने ह्या दोन लेवल होत्या, तुम्ही जेव्हा डेली टाइम फ्रेममध्ये येता तेव्हा तुम्हाला आणखीन एक लेवल लक्षात येईल आणि ती लेवल आहे म्हणजे ही लेवल आहे. आता ह्या तीन लेवल जर तुम्ही बघितल्यात तर आपण ह्या दोन लेवल वीकली टाइम फ्रेममध्ये बघितल्या होत्या, ही लेवल आपण डेली टाइम फ्रेममध्ये बघतोय. इकडे वर गेलं आपल्याला रेझिस्टन्स येतोय. आता सुद्धा आपण वर जातोय पण ह्या लेवलचा रेझिस्टन्स आपल्याला मिळालेला आहे. 49,975च्या आसपास आपल्याला रेझिस्टन्स आज सुद्धा बघायला मिळाला. जर इथून आपण वर जात असताना ही लेवल ब्रेक केली तर काय होऊ शकतं, अगदी 50,600च्या आसपास आणि त्यानंतर 51,000च्या आसपास आपल्याला वर जाताना बँक निफ्टी बघायला मिळू शकतो. अर्थात रिव्हर्सल येणार असेल तर इथूनच येऊ शकतं आणि पुन्हा खाली यायचं असेल तर पुन्हा 49,050 किंवा 48,625 अशा लेवल आपल्याला खाली येताना बघायला मिळू शकतात. सध्या जे चित्र दिसतंय, ज्या पद्धतीनं आज रिझर्व्ह बँकेची मॉनिटरी पॉलिसी कमिटीची म्हणजे MPCची बैठक झाली आणि त्याचं जे काही निष्कर्ष होते ते आपले गव्हर्नर जे आहेत त्यांनी आपल्याला त्याची माहिती करून दिली. तर ते बघता आपल्याला मार्केटमध्ये येणाऱ्या काळात हळूहळू का होईना तेजी होण्याची शक्यता आपल्याला दिसते. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आज काय झालं. आता आपण पुढे जाऊया आणि आपल्याला विचार करायचा आहे की निफ्टीमध्ये आपल्याला आज कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे आपल्याला आता निफ्टीच्या चार्टमध्ये बघायचं आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला निफ्टीचा चार्ट ओपन करून दाखवतोय आणि त्यानंतर निफ्टीचं विश्लेषण करायला आपण सुरुवात करूया. तर इथे आपल्याला निफ्टी 50चा चार्ट आपण ओपन केलाय. निफ्टी 50मध्ये जर बघितलं तर आज आपल्याला, म्हणून मी ह्या आठवड्यात प्रीमियम ग्रुपवर देखील सांगितलंय की सध्या मार्केट खूप व्होलाटाईल आहे. आज व्होलाटाईल होण्यापेक्षा ट्रेंडिंग झालं, पण अशा वेळेला काय होतं की बऱ्याच वेळेला आपल्याला टेक्निकल लेवल जे असतात किंवा प्राइस ॲक्शन असतात ह्या काम करत नाहीत. त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की आज तुम्हाला निफ्टीमध्ये वन वे आपल्याला तेजी बघायला मिळाली. तुमच्या लक्षात येईल की इथे ओपन झाल्यानंतर म्हणजे फ्लॅट ओपनिंग झालं होतं, ओपन झाल्यावर थोडंसंच खाली जायचा प्रयत्न झाला, डायरेक्ट ब्रेकआउट आलं, पहिल्या टार्गेटपाशी गेलं, परत ब्रेकआउट तिथनं वर गेलं, दुसऱ्या टार्गेटपाशी गेलं, पुन्हा वर गेलं, तिसऱ्या टार्गेटपाशी गेलं, मग तिसऱ्या टार्गेट जवळ त्याचा सपोर्ट घेतला गेला आणि तिथून कंटिन्युअस आपल्याला तेजी बघायला मिळाली. जनरली काय होतं, जर निफ्टी समजा 100 पॉईंटची तेजी दाखवत असेल तर बँक निफ्टी 200 पॉईंटची तेजी दाखवत असतं. पण आज आपल्याला असं लक्षात आलं की निफ्टी आणि बँक निफ्टी जवळजवळ सारख्याच पॉईंटची तेजी आपल्याला दाखवत आहेत. तर अशा प्रकारे आज निफ्टीमध्ये खूप मोठी तेजी आपल्याला बघायला मिळाली. जवळजवळ आपण असं म्हणू शकतो की 3 तारखेला म्हणजे एक्झिट पोलचे रिझल्ट आल्यानंतर मार्केट ज्या लेवलला निफ्टी होतं त्याच लेवलला आज निफ्टी जवळजवळ आपल्याला आलेलं दिसतंय. तर अशा प्रकारे अतिशय उत्तम अशी तेजी आपल्याला आज निफ्टीमध्ये बघायला मिळाली. आता आपण निफ्टी येणाऱ्या काळात कशा प्रकारे परफॉर्म करू शकतो हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर त्याच्यासाठी मी काय करतोय, या सर्व लेवल जे आहेत ह्या काढून टाकतोय आणि निफ्टीचा चार्ट जो आहे हा सगळ्यात पहिल्यांदा वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करतोय. वीकली टाइम फ्रेममध्ये जेव्हा तुम्ही ओपन करताय तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आपल्याला खूप व्होलाटाईल मुवमेंट बघायला मिळाली. या आठवड्यात आपण जो काही हाय बनवला होता त्याच्या आसपास आपण म्हणजे जिथे ओपन झालं त्याच्या आसपासच हाय बनवला, खूप मोठं सेलिंग झालं, पुन्हा तेवढंच बाईंग झालं आणि आपल्या लक्षात येईल मागच्या 2 आठवड्याच्या आसपास जो हाय होता त्याच्याही भरपूर वर जाऊन आपण आता क्लोजिंग दिलंय. म्हणजे या आठवड्यात मिळालेलं जे क्लोजिंग आहे हे लाईफ टाईम हाय क्लोजिंग आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळालेलं आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर आता काय होऊ शकतं, ज्या पद्धतीनं इथे सेलिंग झालं होतं आधी आणि त्यानंतर ज्या पद्धतीनं लगेच आपल्याला बाउन्स आलाय, हे काय दाखवतोय, बायरचा कॉन्फिडन्स दाखवतोय. मग अशा वेळेला काय होतं, मार्केट व्होलाटाईल होऊ शकतं, पण आता आपल्याला मंदीचा ट्रेंड येण्यासाठी मार्केटला थोडीशी आणखीन काळजी घेणं आवश्यक असणार आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला विचार करायचा आहे की जर हा हाय ब्रेक झाला तर आपण आणखीन वरच्या दिशेनं जाऊ शकतो. अगदी 24,000 हे आपल्यासाठी येणाऱ्या काळात टार्गेट होऊ शकतं. तर त्या दृष्टीनं आपण इथे बघू शकतोय. तर हे झालं आपल्याला निफ्टीमध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये काय दिसतंय. तर अतिशय चांगल्या पद्धतीनं हा आपल्याला बाउन्स झालेला आहे, त्यामुळे <clears throat> निफ्टीचा चार्ट आता आपल्याला चांगल्या पद्धतीनं बुलिश दिसायला लागलाय. आपण आता पुढे जाऊया आणि वीकली अनालिसिस नंतर आता डेली अनालिसिससाठी डेली टाइम फ्रेममध्ये चार्ट ओपन करूया. तुम्हाला लक्षात येईल की हे निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर ज्या पद्धतीनं सेलिंग आलं होतं, दुसऱ्या दिवशी गॅप अप ओपन झालं, खाली आलं, वर गेलं, हा हाय बनवला, हा लो बनवला, इनसाइड कॅन्डल बनली, त्याच्या नेक्स्ट डेला आपल्याला पॉज झाला आणि आज आपण पुन्हा जवळजवळ ज्या लेवलला आपण एक्झिट पोलच्या निकालानंतर होतो, जो हाय बनवला होता त्या हायच्या जवळ पुन्हा आपण पोहोचलेलो आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ज्यांनी Portfolio च्या बाबतीमध्ये पॅनिक करून ह्या दिवसामध्ये जर सेलिंग केलं असेल तर त्यांना आता पश्चाताप होण्याची वेळ येणार आहे. कारण जर तुम्ही बघितलं तर ते सेलिंग 2 दिवसापुरतंच झालं, एकच दिवस मेजर सेलिंग झालं आणि आता आपल्याला मागच्या 3 दिवसात मार्केटनं रिकव्हरी दाखवलेली आहे. हळूहळू काय होऊ शकतं, आता जसं जसं आपल्याला आणखीन काही बातम्या येत जातील निफ्टीची किंमत हळूहळू वर जाताना आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेममधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे ते इंडेक्स आहेत त्या इंडेक्समध्ये हे विश्लेषण करायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी फिन निफ्टीचा चार्ट ओपन करतोय आणि आपण 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर चेक करूया की कशा पद्धतीनं इथे फिन निफ्टीमध्ये सुद्धा मुवमेंट झालेली आपल्याला दिसून येते. थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट केलं की आपल्याला चित्र क्लिअर दिसू शकेल. तर इथे तुम्हाला लक्षात येतंय की ओपनिंग जे झालं, ओपनिंग झालं हे इथे थोडंसं गॅप अप ओपनिंग झालं असं आपण बघू शकतो. खाली जाण्याचा प्रयत्न झाला, सेंटर लाईनच्या आसपास सपोर्ट घेतला गेला. पहिलं आपल्या वरच्या बाजूची जी इम्पॉर्टंट लेवल होती त्याच्यावरच आपल्याला क्लोजिंग मिळालं आणि एकदा ते क्लोजिंग मिळाल्यानंतर तुम्ही बघू शकता की पुढचा एक तासभर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला त्या लेवलचा सपोर्ट आणि वरच्या लेवलचं टार्गेट म्हणजे वरच्या लेवलचा रेझिस्टन्स अशा पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये मुवमेंट होत होती. त्यानंतर ज्यावेळेला ब्रेकआउट आला, पहिल्या टार्गेटचं ब्रेकआउट आला, दुसरं टार्गेट, तिसरं टार्गेट अचीव झालं. ज्या पद्धतीनं आपल्याला निफ्टीचा चार्ट किंवा बँक निफ्टीचा चार्ट दिसतोय सेम त्याच पद्धतीनं फिन निफ्टीचा चार्ट सुद्धा आपल्याला दिसतोय. इथे तुम्ही बघू शकता की इथनं पुन्हा एकदा तेजी झाली आणि एवढी तेजी झाल्यानंतर मग नॅचरली काय होतं, मार्केट थोडंसं साईडवेज होऊ शकतं आणि हे झालेलं साईडवेज झालेलं जे मार्केट आहे हे आपल्याला येणाऱ्या काळाच्या तेजीची नांदी देऊ शकतं. तर हे झालं आपल्याला फिन निफ्टीमध्ये आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता येणाऱ्या काळात फिन निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेण्यासाठी आपल्याला फिन निफ्टीचा चार्ट सुद्धा वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करायचा आहे. फिन निफ्टीचा चार्ट जर तुम्ही वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन केलात तर तुम्हाला लक्षात येईल की इथे आपण मागच्या वेळेपासून दोन लेवल देतोय, ही लेवल आणि ही लेवल अशा आपण दोन लेवल देत होतो आणि खालची लेवल जी होती 21,625च्या आसपास होती आणि वरची लेवल होती ती 22,125च्या आसपास होती आणि ह्या दोन लेवलमध्ये आपल्याला अनेक वेळा रेझिस्टन्स फेस करायला लागलेला आपण बघितलेला आहे. म्हणजे इथपर्यंत तेजी झाली, सेलिंग झालं, परत इथपर्यंत तेजी झाली, सेलिंग झालं, परत इथे वर गेलं, सेलिंग झालं, परत वर गेलं, सेलिंग झालं आणि फायनली आपण आता ह्या रेझिस्टन्स झोन जो होता या रेझिस्टन्स झोनच्या वर क्लोजिंग दिलेलं आहे. आता ह्या रेझिस्टन्स झोनचा तुमच्या लक्षात येईल की हा आता सपोर्ट झोन म्हणून तयार होणार आहे. तर त्यामुळे हे जे दिसतंय आपल्याला 21,625 ते 22,125 ह्या दोन लेवल जे आहेत ह्या आता सपोर्ट झोन म्हणून आपल्याला फिन निफ्टीमध्ये काम करणार आहेत. आता काय होऊ शकतं, येणाऱ्या काळात आपल्याला इथे एक इनसाइड कॅन्डल बनलेली बघायला मिळू शकते आणि त्यानंतर त्याचा हाय ब्रेक होतोय का त्याचा लो ब्रेक होतोय ह्याच्यावर मग पुढच्या सर्व गोष्टी अवलंबून असणार आहेत. तर हे आपल्याला फिन निफ्टीच्या चार्टमध्ये आत्ता दिसायला लागलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा सध्या एकूण ओव्हरऑल मार्केटचा अंदाज घेतला तर अधेमध्ये प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं, पण ओव्हरऑल मार्केटचा ट्रेंड जो आहे हा पॉझिटिव्ह आहे आणि त्याच्यामुळे मार्केटमध्ये हळूहळू रिकव्हरी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आता फिन निफ्टीचा डेली टाइम फ्रेमचा चार्ट आपण आता ओपन करूया, म्हणजे आपल्याला डेली टाइम फ्रेमवर काय चित्र दिसतंय हे स्पष्ट होईल. डेली टाइम फ्रेममध्ये जेव्हा तुम्ही बघताय त्यावेळेला तुम्हाला अगदी निफ्टी किंवा बँक निफ्टी प्रमाणेच इथे सगळं चित्र दिसतंय. आपल्याला काय झालेलं आहे की एक मोठं सेलिंग झालं होतं, त्यानंतर एक रिकव्हरी देखील आली, ह्या हाय बनवला, त्यानंतर आपल्याला एक छोटी पॉज कॅन्डल बनली, म्हणजे एवढी खालनं वर आपल्याला मार्केटला आणल्यानंतर थोडंसं दमलं, साईडवेज झालं आणि त्याच्यानंतर एक दिवस नंतर मग दुसऱ्या दिवशी आपल्याला म्हणजे आज अतिशय मोठी तेजी आपल्याला बघायला मिळाली. आता इथे आपण ही जी लेवल काढली आहे ह्या लेवलचा आपल्याला आज ब्रेकआउट देखील आलेला आहे. 22,165च्या आसपास ती लेवल आहे आणि त्या 22,136च्या आसपास ती लेवल आहे आणि 22,165च्या आसपास आज आपण हाय बनवलेला आहे. तर त्याच्यामुळे त्या लेवलचा आपल्याला टेक्निकली ब्रेकआउट देखील आला आहे. कदाचित आता काय होऊ शकतं, थोडंसं आणखीन वर जाऊ शकतं ह्या लेवलच्या आसपास किंवा ह्या लेवलपर्यंत आपल्याला फिन निफ्टी जाताना बघायला मिळू शकतं आणि त्यानंतर पुन्हा एक आपल्याला थोडंसं प्रॉफिट बुकिंग बघायला मिळेल आणि पुन्हा वर जात असताना जर आपण ह्या लेवल ब्रेक केल्या तर आपल्याला आणखीन तेजी बघायला मिळण्याची शक्यता दिसते. हा स्टॉक आहे, सॉरी हा इंडेक्स आहे आपल्याला फिन निफ्टी. आता आपण काय करूया, डेली विश्लेषणानंतर आपण आता पुढच्या इंडेक्सला ओपन करूया. पुढचा इंडेक्स जो आहे तो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. हा थोडासा वेगळा इंडेक्स आहे इतर सर्व इंडेक्सपेक्षा, त्यामुळे ह्याचं विश्लेषण आपल्याला आधी आज काय झालं हे 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये चेक करायचं. त्यासाठी मी इथे 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये या इंडेक्सचा चार्ट ओपन केलेला आहे. आता आपण बघू शकता की वरच्या बाजूला 11,625 अशी वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती, खालच्या बाजूला 11,525 होती. आपण पहिल्या 15 मिनिटातच ती लेवल ब्रेक करून जवळजवळ 2 टार्गेट आपल्याला अचीव झालेली लक्षात येतील. नंतर थोडा वेळ आपल्याला इथे साईडवेज झाल्यानंतर पुन्हा वर गेलं, पुन्हा तिसरं टार्गेट अचीव झालं, परत वर जाण्याचा प्रयत्न झाला, पुन्हा या तिसऱ्या टार्गेटच्या आसपास सपोर्ट घेतला आणि शेवटी पुन्हा वर जाऊन आपल्याला फिन निफ्टी क्लोज झालेलं बघायला मिळतंय. तर त्याच्यामुळे फिन निफ्टीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला आज तेजी बघायला मिळाली, जी निफ्टीमध्ये आणि थोड्याफार प्रमाणात बँक निफ्टीमध्ये सुद्धा जी तेजी होती त्याच पद्धतीनं इथे सुद्धा तेजी आपल्याला झालेली दिसते. आता आपण काय करूया, याचा चार्ट जो आहे हा वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. जेव्हा मी वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करतोय तुमच्या लक्षात येईल की ड्रॅगन फ्लाय डोजी इथे तयार झालेली आहे. म्हणजे खूप मोठं त्याला खालच्या बाजूला पाय असतात आणि वरच्या बाजूला अगदी म्हणजे ड्रॅगन फ्लाय डोजी म्हणजे अगदी एक छोटंसं हे असतं आणि एक खूप मोठी आपल्याला या पद्धतीनं प्लस साईन प्रमाणे, पण हे खालच्या बाजूला जी शेपटी असते ती खूप मोठी असते आणि वरच्या बाजूची शेपटी लहान असते आणि आपण एकाच लेवलला जिथे ओपन झालो तिथेच क्लोज करतो. असं झालं तर याला ड्रॅगन फ्लाय डोजी असं म्हटलं जातं. याचा हाय ब्रेक झाला येणाऱ्या काळात तर काय होऊ शकतं, ह्या इंडेक्समध्ये किंवा या स्टॉकमध्ये येणाऱ्या काळात तेजी बघायला मिळू शकते आणि त्या पद्धतीनं चित्र आपल्याला आता दिसायला लागलेलं आहे. तर त्याच्यासाठी मी इथे काय करतोय, इथे आपल्याला एक इम्पॉर्टंट लेवल आणखीन मार्क करून ठेवतोय. 11,786, 785 ही लेवल जर येणाऱ्या काळात ब्रेक झाली आणि याच्यावर जर निफ्टी फिन निफ्टी जर टिकत असेल तर येणाऱ्या काळात काय होऊ शकतं, याच्यामध्ये आणखीन तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर हा झाला वीकली टाइम फ्रेम. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि डेली टाइम फ्रेममध्ये काय दिसतंय बघूया. डेली टाइम फ्रेममध्ये तेच दिसतंय आपल्याला की एका दिवसात जे काय सेलिंग झालं ते जवळजवळ सगळं सेलिंग मागच्या 3 दिवसात इन्क्लुडिंग आजचा दिवस आपण भरून काढलेलं आपल्याला लक्षात येतंय. त्यामुळे काय होऊ शकतं, जर ही लेवल ब्रेक झाली 11,750च्या वर टिकत असेल तर मग येणाऱ्या काळामध्ये 12,000 पर्यंत सुद्धा हा इंडेक्स जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. तर हे झालं फिन निफ्टीचं आपल्याला अतिशय डिटेल असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट ह्या शेवटच्या इंडेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला चेक करायचं आहे की त्या इंडेक्सचं आपल्याला आज काय झालं हे समजून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये आजचं आपल्याला इथे मुवमेंट दाखवायचा प्रयत्न करतोय. निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये आपल्या लक्षात आलं असेल की त्याच पद्धतीनं मुवमेंट झाली आहे आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट सुद्धा आपल्याला आता एका लेवलच्या जवळ आलेलं आहे. तर हे झालं आजचं विश्लेषण. आजच्या या विश्लेषणामध्ये आपण या चारही इंडेक्समध्ये येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, या सर्व गोष्टींची अतिशय विस्तृत अशी चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण केलेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.